हाय सगळ्यांना नमस्कार. चालली देवपूजा. छान तुळशी सजवलेली आहे. आमच्या तुळशी वृंदावन नाही बरं का बांधायचंय. आणि चालली देवपूजा छानपैकी. तुम्हाला म्हणलं होतं ना मी पूजा मांडलेली कशी कशी दाखवती. तर आता आमची तिघीची एकाच ह्याच्यावर मांडली आहे. चालतं आता एकाच पिंडी का तीन?
मग काय त्याला काय झालं, एकच असतं.
एकच असते. आणि ही एका एकीने हळदी कुंकू व्हायचं सजवायचं चाललंय, त्याच्यावर सगळं मांडायचं. आता आत्याबाई इकडं सारखी थोडं
ती मांडाय असं.
ज्याने त्याने आपापलं मांडा. अयो आणि एकानेच नाही मांडलं.
तीन कशी मांडायची?
होईल का? तीन नाहीत मांडाय येत. हो का, ही आत्या दुर्वा हराळीच आहे का ही?
हा.
ही हराळी. हे आहे मकाचं कणीस, लयच नाजूक आणलंय. ही आघाडा, पेरू, आमच्या सगळ्या झाडाचे वनस्पती. तर हे सीताफळ अशा प्रकारे.
अगं डाळिंब राहिलं की आणायचं तरी.
डाळिंबील नाही, डाळिंब आत्या आपल्या कुठं आहे?
हाय. हाय. ती लिलीचं फुल.
लिली नाही, कर्दळ कर्दळ.
करंदळ.
ही कर्दळीचं फुल आहे, लिलीचं फुल पण आहे. आणि ही आहे धोत्रा. कुणा कुणाला धोत्र्याचं झाड माहितीये? ही धोत्र्याचं फुल आहे.
दातऱ्या धोतरा तर आवर्जून लागतो.
धोत्रा नाव धोत्रा आहे. अशी देवपूजा छान चालली. चला तर काय मला म्हणायचं होतं,
तसं नाही अंगास. एक कंस मांडा की आधी.
थांबा, माझं हळदी कुंकू व्हायचं, माझी मी लावते. आता डाळिंब घेऊन येते. डाळिंबीचं झाड आहे बरं का एक, पण त्याला डाळिंब आहे का नाही मलाच माहीत नाही, म्हणजे मी बघितलं नव्हतं अजून डाळिंब आलंय म्हणून. कुत्र्यांचा आराम चाललाय. आणि आज ह्या उपासाला कोण कोण काय काय खातं कमेंट करून सांगा मस्तपैकी. डाळिंबीचं झाड लय अडचणीत आहे. हो का, इथं आहे. कुठं आत्याला डाळिंब दिसलं काय का? अरे बापरे, डाळिंब लयच खाली आहे. एकच आहे पण ती लयच खाली. आमच्यात हो का चापा पण आहे. हे पांढरा चाप आहे आणि हे लाल चाप आहे. ह्याला लाल चाफ्याला अजून फुलं नाहीत आली. तर डाळिंब पलीकडे थांबा, गावलं गावलं. हो का, डेट असं कट आहे. सगळी फळं घरीच आहेत, काय अडचण नाही तशी. छान ज्यांनी त्याने आपापले हळदी कुंकू व्हायचं, आपापली फळं मांडायची असतात. छान अशी हे वाळू
हे मांड की तू.
सीताफळ मांड.
महादेवाची पिंड आहे बरं का ही छान अशी. आणि महादेवाची पिंड अशी काढतात वाळूची. वाळू आपली घर बांधाय असते ती छान धुवून आणली, अशी सजावली, रांगोळी काढतात. पण काय झाले आमच्यात रांगोळी संपली, हा नाही लक्षातच नाही बाजारात.
फुलाची रांगोळी मस्त मोठी आहे.
आणि मस्त आता हा फुलांची ही आहे तुळजापूर राशींची आहे,
तुला उदाची डबी वाढली झालं म्हणलं होतं.
आणली की.
कुठे आहे?
हो का?
दे इकडं.
विठ्ठल रखुमाय परत ना नाही <laughs> हा आहे ना विठ्ठल रखुमाय ना, हा सगळेच आहेत छान.
इटलं रुक्मा पांडुरंग सगळं सगळं आहे.
मस्तपैकी अशी देवपूजा चालली आणि पाटावरती पूजा म्हणतात. तुम्ही कशी कशी मानता सगळेजण सांगा.
पाटावरच मांडतात सगळे.
आणि कसं आमच्या इकडं अशी मानतात, म्हणजे आम्ही तर दरवर्षी अशीच मानतो, मग तर दुसरीकडे कशी कशी काय करतात माहीत नाही.
उदबत्ती
त्यात तांदूळ थोडस.
पण गणपती कारण का उद्या बसायचं म्हणून गणपतीला जे साहित्य उद्या मांडतात ते आजच ह्या अशी पूजा केल्यानंतर आजच पुजतात. तर उद्या आता गणपती बसायच्यात, तर उद्या पण आमचं काय काय चाललंय तुम्हाला सगळ्यांना दाखवते.
इकडं लाव उदबत्ती.
तर असो, माझं राहिलंय, चला मी हळदी कुंकू वाहते आता.
त्यात बोलून दाखव.
सगळ्यांची पूजा झालती आणि मी शेवट राहिली होती, तर चला म्हणलं
काहीतरी म्हण की बा, गणपती बाप्पा बिप्पा काहीतरी.
गणपती बाप्पा मोरया उद्या म्हणायचं. आज आहे ही हरतालकीचा उपास आहे, मग काय हरतालकीचा जय हो म्हणते का? <laughs> होय अश्विनी? छान अशी आमची झालेली आहे पूजा. आणि एकंदरीत तुम्हाला कशी वाटली ही पूजा सगळेजण कमेंट करून सांगा. छान साधी सोपी गावाकडची पूजा, पण मला वाटतं साधारणतः हे सगळेजण मांडत असतील का नाही?
असंच असतं.
असं सगळीकडे मांडतात.
अशीच म्हणते.
आणि उद्या हे गणपती पुढे हे सगळे साहित्य असेच मांडतात, त्यामुळे आजच पूजा करतात. आणि कोण कोण उपास धरतं काय माहीत नाही, हा उपास कोण धरतं म्हणजे ज्याची त्याची ही असतं, पण आम्ही सगळेजण धरले.
आणि आणि उदबत्तीनं धुपाला ही लावलंय, धुप काय म्हणते त्याला, धूप
धूप, ही धूप आहे या, ती उदबत्ती, आणि हे पण आमचं ती धूप जाळायचंच आहे.
लय करून
आम्ही स्पेशल भांडं आणलेले, ते दर आम्ही जाळतो रोज संध्याकाळचं असतं आमचं, जाळतो संध्याकाळचं. तर एकंदरीत अशी पूजा झालेली आहे.
उद आणि ऊद जाळीन का नाही रोजचा रोजचा ऊद जाळीन तेवढंच इकडं चांगलं असतं.
तर चला. हा
नेहमी तुम्ही तुमच्या घरात या रोज तिन्ही सांदला रोज ऊद जाळायचा, आपलं टाकायचा, त्यातून थोडा हे टाकायचं, कापूर टाकायचं आणि त्यात ऊद टाकायचं आणि आपल्या घरात येडा मारायचा.
हा
आपल्याला म्हणजे कसं असतं
तेवढं सुख समाधान,
समाधान आपल्याला तेवढंच लाभतं आणि त्याच्यामुळं आपल्याला काहीच अडचण येत नाही.
हा
त्याच्यामुळं तुम्ही बी ती करू शकता, अजून तुमची बी प्रगती होऊ शकते, आमच्या पड्याला तुमची होऊ शकते.
हा हो. <laughs>
म्हणजे तुम्ही कष्ट करणारे माणसं जास्त.
असं द्या असेल काय आमच्या आत्याचं. हा सांगतात.
धूप पेटवल्या होतं का?
चला अश्विनी पण आहे. चला अश्विनीने काय केले जेवाय आज, सगळे काय काय खातात सांगा.
काय आता शाबू करत नाहीत म्हणले, आता काय.
चला आत्या खाऊ काहीतरी.
चला चला.
असू द्या. छान वारं सुटले बाहेर, झाली पूजा एक नंबर. आणि बाय सगळ्यांना.